रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत पौष्टिक आणि खूप टेस्टी असं शेवग्याच्या शेंगाचं सूप. शेवग्याच्या शेंगा बघा अतिशय पौष्टिक असतात, त्यामध्ये खूप प्रमाणात कॅल्शियम असतं आणि खूप प्रमाणात प्रोटीन देखील असतं. त्याच्यामुळे शेवग्याची शेंग ही आपण भाजी तसेच सूप अशा कशाही पद्धतीने खा, परंतु ती खाल्ली पाहिजे. इथे मी आज तुम्हाला मस्त असं शेवग्याच्या शेंगाचं सूप कसं करायचं हे दाखवते. इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, अगदी निब्बर किंवा कोवळ्या अशा नाही, तर बऱ्यापैकी त्याला आतमध्ये गर असेल अशा मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. साधारण 3 शेवग्याच्या शेंगा आहेत, मस्त त्याला आतमध्ये गर आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जेवढे मोठी लहान साईज पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ते कट करून घ्यायच्या आणि ते कट करून त्या एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये टाकलेले आहेत. आता या शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित अशा मी अगोदरही धुवून घेतलेल्या होत्या आणि नंतर देखील पाण्यामध्ये टाकून त्या स्वच्छ धुण्यासाठी ठेवलेल्या आहेत. एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जो बिया आतमध्ये गर असतो तो चमच्याच्या साहाय्याने मी काढून घेतला आणि ते देखील त्या शेंगामध्ये स्वच्छ असं धुवून घेणार आहे. तर शेवग्याच्या शेंगाचं सूप करण्यासाठी मी अगदी 2 चमचे मूग डाळ घेतलेली आहे, कारण थोडासा त्याला दाटसरपणा यावा म्हणून. तर कुकरमध्ये सुरुवातीला मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये साधारण 1 चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता, नंतर सूपमध्ये देखील तुम्ही मिठाचं प्रमाण तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता इथे आपण जे पाणी घेतलेलं आहे शेवग्याच्या शेंगा शिजवण्यासाठी ते पाणी देखील आपण वापरणार आहे, ते पाणी टाकून देणार नाही, म्हणून जेवढं सूप करायचं आहे तेवढ्या प्रमाणात पाणी घ्यायचं आहे. पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी एक मोठ्या आकाराच्या 2 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि जी मूग डाळ घेतलेली होती ती देखील टाकली. नंतर लगेचच जे आपण शेंगा धुण्यासाठी ठेवलेल्या होत्या, शेंगा टोमॅटो दोन्हीही त्यामध्ये टाकून घ्यायचं. चॅनलवर जर नवीन असाल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. ते आता व्यवस्थित असं मी शेंगा टाकून घेतल्या आणि नंतर त्याचे एक साधारण 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. शेवग्याची शेंग ही बघा पटकन शिजते, त्यामुळे 2 शिट्ट्या देखील त्याला पुरेशा आहेत. इथे मी 2 शिट्ट्यामध्ये आपली शेवग्याची शेंग मस्त अशी शिजलेली आहे, तुम्हाला दाखवते. सर्व शेंगा फुटलेल्या आहेत जवळपास. आता एक गाळणी घेतलेली आहे मी, चाळणी, त्यामध्ये त्याच्याखाली एक बाउल ठेवला आणि ज्या शेंगामध्ये पाणी टाकलेलं होतं ते गाळून घेतलेलं आहे. वरती शेंगा दिसत आहेत, इथे तुम्हाला दाखवते. शेंगा अतिशय मऊ अशा शिजलेल्या आहेत. आता एका चमच्याच्या साहाय्याने मी प्रेस करून त्यामध्ये जो गर आहे शेवग्याच्या शेंगामध्ये तो असा तो व्यवस्थित असा तो काढून घ्यायचा आहे, जेणेकरून पूर्णपणे त्या शेवग्याच्या शेंगातला गर निघाला जाईल. त्यामध्ये जे टोमॅटो आहे ते देखील व्यवस्थित असं शिजलेलं आहे, त्यामुळे ते देखील बघा पटकन ते हे झालेलं आहे, बारीक झालेलं आहे. आता ती आपली जी चाळणी होती ती मी खाली ज्या बाउलमध्ये पाणी काढलेलं होतं त्यामध्ये ठेवली, जेणेकरून त्या शेंगा त्या पाण्यामध्ये बुडल्या जातील आणि त्याच्यात जो गर आहे तो फटाफट निघाला जाईल. इथे बघा एका चमच्याने मी ते काढत होते, परंतु ते असं पूर्णपणे त्याच्यातला जो गर आहे तो निघत नाही. इथे बघा कितीही प्रेस केलं ना तरीही त्या शेंगाला थोडाफार असा गर राहतोय. इथे बघा मस्त असं त्याच्यातलं पूर्णपणे पाणी शक्य होईल तेवढं मी काढलेलं आहे. नंतर हाताच्या साहाय्याने त्या पूर्ण शेंगा अशा प्रेस करून घ्यायच्या, जेणेकरून त्याच्यात जो राहिलेलं पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल. खूप असा त्याला गर अजून निघतोय, तुम्हाला दिसत आहे. अशा पद्धतीने सर्व शेंगा मी हाताने व्यवस्थित अशा पिळून घेतलेल्या आहेत आणि खाली तुम्हाला दाखवते पूर्णपणे त्याचा गर निघालेला आहे. मस्त असं आपलं सूप तयार होणार आहे. इथे दाखवते तुम्हाला पूर्णपणे शेंगामध्ये काहीच राहिलेलं नाही. आता एक कढई घेतली, त्यामध्ये तूप किंवा बटर देखील चालेल. मी इथे तूप वापरलेलं आहे. त्यामध्ये एक 2-3 लवंगा आणि 2-3 मिरे टाकून घेतले. ते व्यवस्थित असे तडतडले की त्यामध्ये जे आपण शेंगाचं सूप काढून घेतलेलं होतं ते त्यामध्ये टाकून घ्यायचं. बघा दिसायला खूप छान दिसतंय, चव देखील याची अप्रतिम अशी लागते आणि त्याची सुगंध देखील खूप छान येतोय. आता ते व्यवस्थित असं उकळून घेतलेलं आहे. त्याची एक मस्त मी उकळी काढून घेतली आणि नंतर त्यामध्ये जे आपण चिंचगुळाची चटणी केलेली होती ती मी इथे ॲड केलेली आहे, थोडासा त्याला आंबट गोडपणा येण्यासाठी. तुम्ही इथे सॉस जरी वापरला ना तरीही चालेल. आणि इथे मी पुदिन्याची चटणी देखील जराशी टाकते, त्याला थोडासा तिखटपणा यावा म्हणून. आणि पुदिन्यामध्ये बघा गारवा खूप असतो, त्यामुळे मी इथं पुदिना वापरत आहे. पुदिन्याची चटणी नसेल तर तुम्ही थोडंसं इथं लाल मिरची पावडर किंवा थोडीशी हिरवी मिरची वापरली तरीही चालेल.
ते आता व्यवस्थित असं मी हलवून घेतलं, ते मिक्स करून घेतलं आणि नंतर त्यामध्ये धने आणि जिरे पावडर मी करून ठेवलेली होती ती देखील त्यामध्ये टाकून ते आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर देखील बघा मस्त अशी एक उकळी आलेली आहे. सर्व आपले जे चिंचगुळाची चटणी, पुदिन्याची चटणी व्यवस्थित असं त्यामध्ये मिक्स झालेलं आहे. तिखट, आंबट, गोड अशी सर्व चवी या आपल्या सूपमध्ये येणार आहेत. तर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. नंतर त्यावरून जर अशी कोथिंबीर भुरभुरायची आणि हे आपलं तयार झालेलं आहे शेवग्याच्या शेंगाचं मस्त असं खूप पौष्टिक आणि टेस्टी सूप. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.